ओम साईराम. आत्ताच आम्ही दत्तप्रभू महाराजांचं दर्शन करून आलो. खूप सुंदर दर्शन झालं, गर्दी नव्हती, निवांत दर्शन झालं. खूप सुंदर अशी इथं सेवा व्यवस्था आहे, राहायची खायची. एकदा आल्यावर नक्की भेट द्या. तर आता आम्ही चाललोय मोहटादेवीला. चला जाऊया मोठाला.
देवगड ते मोहटादेवीचे अंतर 46 किलोमीटरचे आहे. सरासरी 1 घंटा जायला लागतो. तर चला जाऊया आता मोहटादेवीचे दर्शन घेण्यासाठी. तर ओम साईराम. तर आता आपण थांबलेलो आहे ऊसाचा ताजा फ्रेश रस पिण्यासाठी. ऊन जास्त असल्या कारणाने सर्वांना थंड पिण्याची इच्छा झाल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे रस्त्यामध्ये ज्यूस पिण्यासाठी ऊसाचा. तर चला फ्रेश पिऊया आता ऊसाचा फ्रेश ताजा ज्यूस. ही आपली गाडी इथे लावलेली आहे पार्किंगला आणि समोर बघू शकता हवे आहे मोहटादेवीकडे जाण्यासाठी. तर काकांनी आता भरलेला आहे आपल्याला ताजा फ्रेश ज्यूस, थंडगार ज्यूस. तर चला घेऊया ज्यूसचा आनंद. तर आपण घेतलेला आहे थंडगार फ्रेश ज्यूस. तर खूप सुंदर असा ऊसाचा रस आपण पेलोय. आत्मा तृप्त झाला, थंड झाला. ऊन जास्त असल्या कारणाने ज्यूस खूप सुंदर असा बनवून काकांनी आपल्याला थंडगार बर्फ टाकून ज्यूस दिलाय. ज्यूस पिलाय आपण आता. तर आपण ज्यूस पिऊन निघलोय मोहटादेवीकडे जाण्यासाठी. तर चला जाऊया मोहटादेवीचे दर्शन घेण्यासाठी.
तर आता आपण पोहोचलोय मोठा गावामध्ये. तर चला जाऊया आता mohatadevi मंदिराकडे. तर आता आपण पोहोचलेलो आहे मोहटादेवीच्या कमानीपाशी. तर भव्य दिव्य अशी कमान जणू काही आपलं स्वागतच करत आहे असं वाटत आहे. आणि आपण कमानीतून प्रवेश करून चाललो आहे मंदिराकडे. तर कमानीपासून मंदिराचे अंतर साधारण 4-5 किलोमीटरचे असेल. तर आपण जाऊ राहिलो आता मंदिराकडे. तर चला जाऊया mohatadeviचे दर्शन घेण्यासाठी. तर कमानीतून आत प्रवेश करून आपण आलोय मंदिरापाशी. तर समोरच बघू शकता प्रसादाचे, फुलहाराचे, खेळण्याचे दुकान तुम्हाला समोरच दिसेल. तर आपण आता मंदिराच्या पाशी पोहोचलेलो आहे. तर बघू शकता खूप सुंदर असे दुकाने आहे. प्रसादाचे, फुल हार जेवणासाठी तुमची व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण पोहोचलो मंदिरापाशी. तर चला जाऊया मंदिराकडे. तर आता आपण पोहोचलेलो आहे मंदिराच्या खाली पायथ्याशी. तर इथे एंट्री फी आहे, वरती जाण्यासाठी 100 रुपये फी आहे. तर 100 रुपयाची पावती फाडून एंट्री फी करून पावती घेऊन आपण वरती मंदिराकडे जाणार आहोत. तर वरती मंदिराकडे पार्किंग व्यवस्था फ्री आहे, पण खाली येथे आपल्याला मध्ये एंट्री करण्यासाठी 100 रुपयाची पावती फाडावी लागते. तर आपण पावती घेतलेली आहे रितसर आणि पावती घेऊन आपण चाललोय मंदिराकडे वरती गडावर. तर गडावरची पार्किंगची व्यवस्था फ्री आहे. तर चला जाऊया आता वरती मंदिराकडे.
गर्भगिरी पर्वतरांगेतील उंच डोंगर पायथ्याशी असलेल्या मोठा गावचे सत्पुरुष श्री रेणुका मातेचे परमभक्त श्री बन्सीबाबा दहिफळे हा दंडकारण्याचा प्रदेश येथे पूर्वी मोहाची खूप झाडे होती म्हणून गावास मोठा गाव असे म्हणतात. गडाच्या दाही दिशास पुण्य पावन पवित्र व महामुनींनी साधू संतांच्या तपश्चर्याने पुनीत झालेली पुरातन इतिहास असलेली पवित्र क्षेत्र आहेत. अशा पवित्र पुण्यवान पुण्यक्षेत्रामध्ये भक्त कल्याणार्थ मोठा ग्राम नावाने श्री मोहटा देवीचे अवतीर्ण होऊन प्रसिद्ध झाली. पूर्वीच्या काळी परिसरातील गावोगावचे अनेक भक्तांना संघटित करून बाबा श्री क्षेत्र माहूरगडाची वारी करायचे. सर्व संसार गाईगुरे बरोबर घेऊन असायची. पायी चालावे, मुखाने जय जगदंब जय जगदंब असे नामस्मरण, देवी चरित्राचे गुणगान, साधू संतांची चरित्रगान, शचीभूत होऊन नित्य उपासना कर्म करावे, सदाचाराने पायी चालावे व मुक्कामी स्थळी कीर्तने भजन करावे. अशा दिनचर्येने माहूरगडी पोहोचल्यावर मातृतीर्थाचे स्नान करून तीर्थजलाने श्री रेणुका मातेची पूजा, अभिषेक, साडी, ओटी व महानैवेद्य पुरणपोळीचा अर्पण करावा. श्री सप्तशती पाठ, होम हवन, चंडी यागांचे आचरण करावे. अशी सारी सेवा करून परत मोठा गावी यावे. त्यांना जवळपास 2 महिन्यांचा कालावधी लागायचा. त्यांच्या आचरणातून प्रामाणिकपणे प्रपंच हाच जणू परमार्थ ही शिकवण समाजास मिळायची. आधी प्रपंच करावा नेटका, मग परमात्मा सुभटा. तर ओम साईराम. तर आता आपण घेत आहे आईला चढवण्यासाठी ओटी खणा नारळ, गजरा, वेणी. तर चला जाऊया आता आईच्या दर्शनाला. तर समोरच गेट आहे मंदिरात जाण्याचा मार्ग. तर आपण आता आईची ओटी घेऊन मंदिरात दर्शनाला चाललेलो आहे. तर मंदिरात जाण्याचा मार्ग आहे, तर चला जाऊया मंदिरात आईच्या दर्शनासाठी. श्री समर्थांची शिकवण बाबांनी आचरणात आणून धन्य तो गृहस्थाश्रम.
अशी धन्यता मिळवून त्यांनी देवीजवळ अधिकार मिळवला होता. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव ही वेद शिकवण स्वतःच्या अंगी बाणवून यथार्थ प्रयत्नपूर्वक स्वधर्माची ओळख करून उत्तम जीवन बाबा जगले. एकदा प्रसंग असा, माहूरगडची वारी करताना बाबा वयोमानाने थकले व त्यांनी श्री रेणुका मातेची करुणा भाकली, आई तुझा वियोग येऊ देऊ नको. त्याच दिवशी बाबांना दृष्टांत झाला. मी तुझ्या समोर आहे असे ध्वनी आकाशवाणी बाबांच्या कानावर पडले. त्यावेळी बाबांना विदेही अवस्था प्राप्त झाली. बाबा गावी निघाले तेव्हा त्यांच्याजवळ असणारी पांढरी देवगुणी गाय हरवली. बाबा हळहळले. गावाकडे आल्यावर कालांतराने ही गाय डोंगर पायथ्याशी आहे अशी वार्ता बाबांच्या कानी आली. तेव्हा सवंगड्यासह बाबा गाय धरण्यासाठी आले. तेव्हा गाय डोंगरावर वरवर चढू लागली. पुढे गाय, मागे भक्तगण. अरण्यात्मक उंच डोंगर अशा अवस्थेत गाय डोंगर शिरी आली आणि तिने थांबून पाना सोडला. लोक पाहतात तो मोहम्मद आश्चर्य. ज्या ठिकाणी गाय पाणवली तिथेच भव्य दिव्य सौंदर्य संपन्न तेजोमय देवीचा तांदळा. देवीस गाय जणू दुधाचा अभिषेक करते. धन्य झालो भक्तगणांनी, धन्य झालो असे उद्गार काढून श्री रेणुकाचा जय जयकार उदोकार केला व महाआनंदाने दर्शन घेतले. ओम साईराम. तर आत्ताच आपण दर्शन करून आलेलो आहे अन्नप्रसादामध्ये महाप्रसाद घेण्यासाठी. तर चला जाऊया, घेऊया महाप्रसाद. तर शिवाभाऊने आपले ताट घेतलेलं आहे. तर महाप्रसादामध्ये आमटी, भाकर आणि भात आहे. तर खूप सुंदर असा महाप्रसाद आहे. तर आता आपण घेऊया महाप्रसादाचा लाभ. तर शिवाभाऊने आपले ताट घेतलेलं आहे आणि दोन्ही ताटामध्ये महाप्रसाद घेतला आहे. तर चला घेऊया आता आईचा महाप्रसादाचा लाभ. खूप सुंदर आमटी, काळी आमटी, भाकर बाजरीची व भात आहे. तर भक्तजन एकदा आल्यावर महाप्रसादात नक्की घेतात. तर आमचे मित्र रामभाऊ बिसे व संदेश खाबी आणि आमचे ड्रायव्हर बंधू त्यांना पण महाप्रसाद खूप आवडलेला आहे आणि मला पण खूप आवडलेला आहे. सुंदर अशी काळी आमटी,
कसं काय जेवण कसं आहे?
जेवणाची क्वालिटी एकदम दर्जेदार.
भाकर आणि राईस भात
काय जेवायला?
आमटी, भाजी एक नंबर.
आहे. तर चला घेऊया महाप्रसादाला.
च्या भंडाऱ्यातून
बोला मोठा माता की जय.
प्रसाद एकदम म्हणजे चांगला जेवायला. देवीचा प्रसाद म्हणून एकदम सुंदर अशा पद्धतीचे जेवण आहे.
आल्यावर एकदा नक्की या, महाप्रसाद घ्या. शिव, कसं काय जेवण?
एकदम छान जेवण.
पैठण क्षेत्री जाऊन पायी कावडीने भक्तगणांनी गंगोदक आणून पवित्र गंगोदक तीर्थजलाने अभिषेक करून अन्नदान केले. हा साक्षात्काराचा पुण्य पावन दिन अश्विन शुद्ध एकादशी होय. तेव्हापासून आजपर्यंत हजारो भाविक पायी पैठणहून गंगाजल आणून श्री mohatadevi गंगा स्नान घालतात. अश्विन शुद्ध एकादशी भक्त यात्रोत्सव संपन्न करतात. मोठा गावते शक्तिपीठ श्री mohatadevi गडापर्यंत भव्य सवाद्य पालखींची मिरवणूक निघते. हा पालखी सोहळा तेव्हापासून आजपर्यंत चालू असून पालखीपुढे शेकडो महिला आपल्या पदराने वाट झाडतात. ओम साईराम. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम, जय माता दी.